पाहूया पुढची बातमी. पुढची बातमी Mumbai तल्या Malad मधली आहे. Malad मध्ये निर्माणाधीन एका इमारतीचा भाग कोसळलेला आहे. Malad मधली ही घटना आहे. या दुर्घटनेमध्ये तीन मजुरांचा मृत्यू देखील झालेला आहे आणि दोन जण जखमी आहेत. दोघे जखमी तर तिघांचा मृत्यू झालेला आहे. Malad मधली ही घटना आहे. Malad मध्ये निर्माणाधीन इमारतीचा भाग कोसळला आणि या दुर्घटनेमध्ये तीन मजुरांचा मृत्यू झालेला आहे, दोघे जखमी आहेत. या संदर्भामध्ये प्राथमिक माहिती मिळते आहे. तीन मजुरांचा मृत्यू या दुर्घटनेमध्ये झालेला आहे. Malad मध्ये निर्माणाधीन इमारतीचा भाग कोसळला. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काय नेमका इथला प्रकार घडला, कुठलीही इमारत होती आणि सध्या इथली काय स्थिती आहे?
अ, एक दुर्दैवी घटना आहे ही श्रेयस. Mumbai तील उपनगरातील Malad येथील नवजीवन सोसायटीमध्ये गेल्या काही महिन्यापासून या इमारतीचं काम सुरू होतं आणि त्याचा एक भाग कोसळला आणि त्यात सहा मजुरांपैकी तीन जे मजूर आहेत त्यांचा जागीच मृत्यू झाला असून त्री तीन मृत्यू तीन जण आहेत त्यांना गंभीर जखमी झाले आहेत आणि त्यांच्यावर एम डब्ल्यू देसाई रुग्णालयात उपचार चालू असणार. ही दुपारची घटना आहे आणि या ही इमारत Malad पूर्वेला असलेल्या गोविंदनगर हा जो एरिया आहे त्या एरियात आहे.
जी
सध्या पोलीस आणि अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते या घटनास्थळी पोहोचलेत आणि बाकीची चौकशी चालू आहे.
जी धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या या माहितीसाठी.